आज शुक्रवार सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस, प्रजासत्ताक दिन. योहानच्या पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. जे यहुद्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला त्यांना येशू म्हणाला, तुम्ही माझ्या वाचनात राहिला तर खरोखर माझे शिष्य आहात. तुम्हाला सत्य समजेल व सत्य तुम्हाला बंधमुक्त करील. ते त्याला म्हणाले, आम्ही अब्रामाचे वंशज आहोत व कधीही कोणाच्याही दास्यात नव्हतो, तर तुम्हीही बंधमुक्त व्हाल असे तुम्ही कसे म्हणता? येशूने त्यांना उत्तर दिले, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, जो कोणी पाप करीतो तो पापाचा दास आहे. दास घरात सदासर्वदा राहत नाही, पुत्र सदासर्वदा राहतो. म्हणून जर पुत्र तुम्हाला बंधमुक्त करील तर तुम्ही खरेखुरे बंध बंधमुक्त व्हाल. तुम्ही अब्राहमाचे वंशज आहात हे मला ठाऊक आहे. तर तुम्ही तुम्हामध्ये माझ्या वचनाला जागा नाही, म्हणून तुम्ही मला जीवे मारावयास पाहता. मी पित्याजवळ जे पाहिले ते बोलतो, तसेच तुम्ही आपल्या पित्यापासून जे ऐकले ते करिता. त्यांनी त्याला उत्तर दिले, आमचा पिता अब्राहम आहे. येशू त्याला म्हणाला, तुम्ही अब्राहमाची मुले आहात, हे अब्राहमाची कृत्ये करा. परंतु त्याने देवापासून ऐकलेले सत्य तुम्हाला सांगितले, त्या मनुष्याला म्हणजे मला तुम्ही आता जीवे मारावयास पाहता. अब्राहमने असे केले नाही. तुम्ही आपल्या पित्याची कृत्ये करिता. ते त्याला म्हणाले, आमचा जन्म व्यभिचारापासून झाला नाही, आम्हास एकच पिता म्हणजे देव आहे. येशूने त्याला म्हटले, देव जर तुमचा पिता तर तुम्ही माझ्यावर प्रीती केली असती, कारण मी देवापासून निघालो व आलो आहे. मी आपण होऊन आलो नाही, तर त्यानेच मला पाठविले. चिंतन. आज आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. आपण स्वतंत्र झालो आणि आपल्या देशाला सार्वभौमत्व प्राप्त झाले आणि देशात लोकशाही तंत्र अस्तित्वात आले. आपली प्रगतीपथाकडे वाटचाल झाली आणि आपल्या देशाने खूप प्रगती केली. आज आपण या बाह्य स्वातंत्र्याचा अनुभव घेत आहोत, पण आपले अंतःकरण स्वतंत्र झाले आहे का?
की आज देखील मी पापांच्या गुलामगिरीत खितपत पडलो आहे? प्रभू येशू सांगतो, जो कोणी पाप करतो तो पापाचा गुलाम आहे. माझ्या पापांमुळे मी अजून गुलाम आहे, पूर्णपणे पूर्णपणे बंधमुक्त झालो नाही. मला या गुलामगिरीतून बंधमुक्त करणारा फक्त प्रभू येशू ख्रिस्तच आहे. जर पुत्र तुम्हाला बंधमुक्त करील तर तुम्ही खरेखुरे बंधमुक्त व्हाल. या स्वातंत्र्यासाठी मुक्तिदात्या प्रभू येशूवर विश्वास ठेवणे गरजेचे आहे, कारण या विश्वासामुळेच आपणास सत्य समजेल व सत्य आपणास बंधमुक्त करील. प्रभू येशूच मार्ग, सत्य आणि जीवन आहे. आपले खरे स्वातंत्र्य आणि जीवनाचा आनंद प्रभू येशू ख्रिस्तामध्येच आहे.